हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. 12 वाजल्यात म्हणून शुभ दुपार. काम आवरता आवरता हा वेळ झाला, तर आत्ताच काम उरकले. सकाळी भेंडीची भाजी, चपाती सगळं झालं, सगळं आवरून झाले. बेडरूम वगैरे सगळे आवरल्यात. इकडची पण बेडरूम आवरून झाली, सगळं काम झालं. फक्त फरशी राहिली पुसायची, ती पण पुसून झाली असती, पण म्हटलं नको, आधी स्वयंपाक करून घ्या. आता परत स्वयंपाक करायचा आहे, काय सांगायचं देव. हो, सगळं झालंय, सकाळीच आवरून झाले सगळं. आता पोरं येतील, आज 12ला पोरं येतात. चला, बाहेरचं पण झालं आता. आज आमच्या इथं कोणीच नाही, आत्या बाहेर गेलं. पाणी आले, पाणी भरायचे, कपडे वगैरे धुवून झाल्यात. तर स्वयंपाक काय करायचंय, स्वयंपाक महत्त्वाचा. सकाळी भेंडी केली, चपाती केल्या, 2 भाकरी केल्या, आत्यांना परत डाळ कांदा केला, ते झालं. आता पोरांची फरमाईश, चिकन खायचं त्यांना. चिकन पण असं नाही, बिर्याणी खायची, परत भाजी पण करायची आहे, रस्सा. काय सांगायचं पोरांचं बाई, लय अवघड आहे. चालल्यात आता एक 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 शाळा सुटते. तर चला, घेतले मी चिकन आता करायला, घेते पटपट करून. <clears throat> असा वेळ जातो. परत मला माझ्या कामावर जायचं आहे, ते थोडंसं घरगुती काम घेतलेलं आहे, तिकडं जायचं आहे पेन्सिलचं. हा, तुम्ही स्वातीताईच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, मी पेन्सिलचं पण काम करते. हां, अर्ध्या तासात होऊन जातं ते, पेन्सिल पॅकिंगचं काम आहे, 200 रुपये देतात. हो, ते मी आत्ता गेल्यावर तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये की काय करायचं असतं ते. चला तर मग, दुपारचा वेळ कसं जातो कळतच नाही हो, लय भरभर वेळ जातो. करता काय आणि मग म्हणायला काय जातं, घरी बसून करता काय, काय एक काम नसतं बायकांना. परत ह्यांच्या फरमाईशी पूर्ण करा, हे पाहिजे ते पाहिजे असं पाहिजे. आता येतील पूर्णाचं. हां, हे काय आली शाळा सुटलेली दिसते. अजून बिर्याणी करायची, अजून फरशा पुसायच्यात, लय काम असतं. पण सांगणार कोणाला नाही का. एखाद्या दिवशी नुसता टॉवेल हाताने घ्यायचा म्हटलं तर जेवावं येतं, टॉवेल सगळं हातात लागतं. काय करायचं, आपणच सोकून ठेवलेलं असतं. चला ठीक आहे, आपण घरी असतो, मग आपलं म्हणणं एवढंच की बाबा चला, ते दिवसभर बाहेर काम करून येतात, मग तेवढं तरी नको का त्यांच्या हातात. चला, पण मुलं त्याचा गैरफायदा घेतात हो, मुलांना कळलं पाहिजे. नाही, मी माझ्या शंभूला तर स्वावलंबीच बनवणार, मी त्याला सगळं शिकवणार आहे, कुकर लावण्यापासून तर सगळं.
हो, शिकवणार आहे मी शंभूला सगळं. शंभू तसा हुशार पण आहे, दीदी पण आहे, पण शंभू जास्त काम ऐकतो. ऐकतो सगळ्यांचं, म्हणजे नाही का, ऐकतो पण तो. आता 1 वाजेपर्यंत हे आवरायचे, 1 वाजता गावात जायचंय, ते पेन्सिलचं काम घ्यायचं करून घे. मी घरी नाही येत, थोड्या वेळासाठी घरी यायला लागतं, मग नाही येत घरी. मग तिथंच त्या ताईंचं एक शॉप आहे, ब्युटी पार्लर आहे त्यांचं, तिथं बसून करून देते. मग घरी येऊन जाण किती 15 मिनिटाचं तरी काम असतं, आणि मग तेवढ्यासाठी येण जा करणं मग नाही परवडत ना, गावात चार चार चक्रा गाडीवर मारायला. मग काय करत असते, डायरेक्ट तिथं बसत असते आणि तिथून करून देऊन मग येत असते घरी. अजून सर्दी पूर्णपणे बरी नाही झालेली, होईल. मी झाले नीट, स्वातीताई पडली आजारी, आता सर्दी झाली तिला पण लई जाम. अजून मार्केटमध्ये जायचं आहे, पण मंडईमध्ये भाजीपाला आणायचा आहे थोडासा, तर घेऊन येऊ. लई काम असतं ताऊ, लई वैताग येतो कधी कधी, वाटतं जावं कुठं तर सोडून, पण कुठं जाणार, करमत पण नाही त्यांना सोडून सगळ्यांना. चालेल, संध्याकाळी परत प्रचाराला जायचं आहे आमच्या इथं. हो, आम्ही उज्जैनला गेलो होतो ना, ते माऊली आबा कटके खूप छान माणूस आहे. त्यांनी बऱ्याच जणांना देवदर्शन घडवलं, म्हणजे विनामूल्य, एकही रुपया खर्च न करता आपल्या जवळचा सगळा खर्च त्यांनी केला. खूप छान आहे, चांगले. चला तर मग आवरते आता पटपट. व्हिडिओ काल पण नाही पडला, म्हटलं आज व्हिडिओ काढावा एक. हे असं होतं, व्हिडिओ काढ धरायला कोण नसतं, म्हटलं चला आज असंच काढू, होऊ दे, थोडीशी अपदा झाली तर चालेल, काय करणार मग. चालली आवरावरी अजून. ते एक बरे, सगळ्या वस्तू जागेला ठेवल्या ना, सापडतात पटपट, वेळ नाही लागत मग करायला कुठले पण. स्वयंपाकाचं नाही हो, स्वयंपाकाचं मला कंटाळा नाही येत, काही नाही वाटत स्वयंपाकाचं, सवय आहे त्याच्यामुळे नाही काय वाटत. चला तर मग बाकीचा व्हिडिओ गावात गेल्यानंतर.